उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगर येथे एक खळबळजनक घटना समोर आली आहे. लव्ह मॅरेज केल्यानंतर पत्नीची हत्या करून तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावताना आरोपी पतीला पोलिसांनी रंगेहात पकडले. निर्दयीपणे आरोपी पतीने पत्नीचे शिर कापले आणि त्यानंतर हात वेगळे केले, मृतदेहाचे चार तुकडे केले. मिळालेल्या माहितीनुसार अरबाज नावाच्या आरोपीने सहा महिन्यांपूर्वी उत्तराखंड येथे राहणाऱ्या एकवीस वर्षीय चाहत सोबत लग्न केलं आणि कुटुंबाला न सांगता भाड्याने खोली घेऊन दोघे राहू लागले. एका आठवड्यापूर्वी अरबाजनं चाहतची धारदार शस्त्राने हत्या केली आणि त्यानंतर तिच्या मृतदेहाचे चार तुकडे केले. तिचे मुंडके आणि हात वेगळे केले आणि या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्याला अटक केली. एका खबऱ्याकडून पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की दोन व्यक्ती बाईकने काली नदीच्या दिशेने जात आहेत आणि त्यांच्या जवळील एक पोतं नदीत फेकून देण्याचा प्रयत्न करत आहेत. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना पाहताच एक आरोपी तिथून फरार होण्यास यशस्वी झाला, तर दुसऱ्या युवकाला पोलिसांनी पकडले. तपासात त्या पोत्यात मुंडके नसलेला मृतदेह सापडला अशी माहिती पोलीस अधीक्षक सत्यनारायण प्रजापत यांनी दिली. पोलीस चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. जवळपास सहा महिन्यांपूर्वी चाहत सोबत त्याने लग्न केलं, मात्र लग्नानंतर अनेकदा दोघांमध्ये वाद सुरू झाले. सतत भांडणे व्हायची, त्यामुळे माझ्या एका सहकाऱ्यासोबत मिळून सात दिवसांपूर्वी चाकूने गळा कापून तिची हत्या केली असं आरोपीने सांगितलं. सध्या पोलिसांनी दुसऱ्या आरोपीला अटक करण्यासाठी पथक नेमलं आहे. त्याचसोबत हत्येसाठी वापरण्यात आलेलं शस्त्रही जप्त करण्यात आलं आहे. याआधी दिल्लीत एका प्रियकराने प्रेयसीची गळा दाबून हत्या केली होती. आफताब असं त्या आरोपीचं नाव होतं. आफताब आणि श्रद्धा वालकर हे दोघे एकत्र राहायचे, मात्र त्यांच्यात काही कारणांवरून वाद सुरू झाले. या वादाचे रूपांतर अखेर हत्याकांडात झाले. आफताबनं श्रद्धाची हत्या करून तिच्या मृतदेहाचे पस्तीस तुकडे केले आणि हे तुकडे घरच्या फ्रीजमध्ये ठेवले होते. मे दोन हजार बावीस मध्ये ही घटना घडली होती आणि या हत्याकांडानं संपूर्ण देश हादरला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
गर्भारपणी प्रश्न सुटेना, खर्चाचा काही मेळ जुळेना, आली मातृवंदना योजना, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या प्रसूतीस पाच हजार, दुसऱ्या मुलीस सहा हजार, आईची चिंता दूर होणार, जो बाळा जो जो रे जो. आरोग्य सेवेचा वापर करा, बाळंतपणी तपासणी करा, कुपोषणाची तर काळजीच नको, जो बाळा जो जो रे जो.
इथून पुढे गरोदरपणात खर्चाला आणि उपचाराला घाबरायचं नाही. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या पंतप्रधान मातृवंदन योजना गरोदरपणात तुमच्या आरोग्याची आणि आर्थिक दोन्हीची चिंता मिटवेल. मातृत्वाचा सन्मान हाच आपला अभिमान.
अधिक माहितीसाठी W W W dot आरोग्य dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.